घरपट्टी माफ, नळपट्टी हाफ, शहराचा प्रत्येक कोपरा साफ आणि रस्ते लल्लनटाप. आता आम आदमी पार्टीच्या माध्यमातून जनता हेच करून दाखवेल की शांतीतून क्रांती कशी करायची.
नमस्कार, मी रमाकांत हातगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारे चॅनल समय संघर्ष न्यूज.
नमस्कार
या आठवड्यात जे पावसानं धुमाकूळ घातलेला होता तो कमी झाला आणि वातावरणामध्ये थंडी वाढायला सुरुवात झाली. जसे वातावरणात थंडी थंडीची चाहूल लागली तसं महाराष्ट्रामध्ये राजकीय वातावरण तापायला झालेलं आहे. कालच नगरपालिकेचं बिगुल वाजलं आणि सर्वच पक्षांच्या बैठका आणि तयारी चालू आहे. तर आज आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील आम आदमी पार्टी या कार्यालयामध्ये आणि आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वच पक्षाची कशी तयारी आहे हे आपण आढावा घेत आहोत, सर्वच पक्षाच्या जिल्हाध्यक्षाला भेटत आहोत. तर आज आपण आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष राहुल माकोडे साहेब यांच्याशी भेटून चर्चा करणार आहोत की त्यांची कशी तयारी चालू आहे. माकोडे साहेब, तुमचं स्वागत आहे आमचं समय संघर्ष मध्ये.
नमस्कार नमस्कार.
मला सांगा, कालच नगरपालिकेचं बिगुल वाजलंय, सर्वच पक्ष तयारी करत आहेत. तुमचे आम आदमी पार्टी यावेळेस निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहे का?
आम आदमी पार्टी मागील तीन वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची तयारीमध्ये आहे. एवढंच आहे की फक्त आमची तयारी हे आम्ही आमच्या पद्धतीने करत आहोत. आम्ही गाजावाजा फार काही न करता आमची तयारी पूर्ण झालेली आहे. आमचे उमेदवार यादी जवळपास निश्चित झालेली आहे. काही उमेदवार अजून काही ठिकाणचे उमेदवार अजून काही निश्चित व्हायचे, इच्छुकांचा संपर्क चालूच आहे. काही दुसऱ्या पक्षामधले इच्छुक सुद्धा काही संपर्कात आहेत, त्यांच्याकडे तिकडच्या पक्षांचे काही निर्णय झाल्यानंतर त्यानंतरही काही आमच्याकडे येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आम्ही पूर्ण जागा लढवणार आहेत हे नक्की आहे.
म्हणजे स्वतः पूर्ण तुमचं पार्टी लढवणार आहे का कुठं असं आघाडी युतीचा काय विषय आहे तसं काही?
आघाडी युतीचा तर संकेत आम्हाला कोणी दिलेलाच नाहीये. वरूनही आमच्या पार्टीने काही असं काही स्वबळावरच पूर्ण इलेक्शन लढण्यासाठी आम्हाला सांगितलेलं आहे किंवा त्या पद्धतीने तयारी चालू आहे.
स्वबळावरच लढवतो
आणि इथेही स्थानिक लेवलला कोणी आघाडी वगैरेच काही आमचं नियोजित नाही.
पण मला सांगा, आम आदमी पार्टी आता दिल्लीपासून बघतो आपण पंजाब, लाईट, आरोग्य, शिक्षण या मूलभूत विषयावर त्यांचा फोकस आहे. तर आपल्या इथं आता तुमचा विषयच आहे शिक्षण आरोग्य महत्वाचा, तर इथल्या धाराशिव शहरामध्ये या ज्या आता काही सुविधा आहेत, शिक्षण आहे, आरोग्य आहे, आरोग्यविषयक सेवा आहे, त्यांच्याविषयी काय वाटतं? इथल्या सध्याच्या ह्याच्याविषयी काय वाटतं? म्हणजे तुम्हाला ते आव्हान असणार आहे पुन्हा, जर तुमचे उस्मानाबाद धाराशिवकरांनी तुम्हाला निवडून दिलं तर ते मोठं आव्हान असणार आहे, शिक्षण, आरोग्य सेवा सुधारणं. तर काय वाटतं सध्याच्या परिस्थितीबद्दल काय वाटतं?
हे आता धाराशिवची जी हालत आहे शहराची, जिल्ह्याची, हे आता नव्यानं सांगायची गरज आता मतदारांना राहिली नाही. ते हाल सोसतायत. हे जे ससेहोलपट जे इतर पक्षांनी सामान्य नागरिकांची केली ती तर सांगायची गरजच नाही राहिली. जागरूक आहे जनता. आता फक्त जनता निर्णयाच्या प्रतीक्षेत आहे. त्यांना फक्त जनतेला समोर चांगला पर्याय उपलब्ध पाहिजे. आणि आपल्याला माहिती आहे की आम आदमी पार्टी एखाद्या कुटुंबातील गृहस्थ किंवा गृहिणीप्रमाणे विचार करते. त्यांची प्राधान्यक्रम जो असतो एखाद्या कुटुंबासारखा असतो. जसं एखाद्या कुटुंबामध्ये आरोग्याला, कुटुंबातील मुलांच्या शिक्षणाला प्राधान्य दिलं जातं, तसंच ही आम आदमी पार्टी जी आहे ते आम सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाशी, मूलभूत गोष्टींशी निगडीत विचार करते आणि त्याच्यामध्ये रिलीफ देण्याचा प्रयत्न करते.
शिक्षण
आज आपण बघतोय आपल्या शहराची हालत कशी झालेली आहे. म्हणजे आपल्याला सांगता येईना एवढी बेकार हालत केलेली आहे. आणि ह्यांचं काय चाललंय हे सगळ्यांनी बघितलंय. एकशे चाळीस कोटी टक्केवारी ह्याच्या विषय दुसरा त्यांच्याकडे कोणताच नाहीये. जनतेच्या समस्या हा तर प्रश्नच नाही त्यांच्यासाठी काही.
पण एकशे चाळीस कोटीचा तर मुद्दा धाराशिवमध्ये इतका गाजलाय, सत्ताधारी पक्ष निधी मिळाला म्हणून बॅनर लावते, पुन्हा सरकार पुन्हा त्याच्यावर बंदी आणतोय,
अहो साहेब, मला एक मला एक सांगा, एकशे चाळीस कोटी द्यायचेच होते तर एकानं दिल्यासारखं करायचं, एकानं काढल्यासारखं करायचं, एकानं मारल्यासारखं करायचं, एकानं रडल्यासारखं करायचं. शेवटी आता ही आचारसंहिता लागू झाली. आता तुम्हाला वाटतं का इलेक्शन झाल्यानंतरही लवकर हे काही काम मार्गी लागेल म्हणून? हे यांना फक्त हा विषय फक्त जनतेसमोर का केला नाही तर याच्या उनीदुनी काढण्यामध्येच त्यांनी तो वेळ दौडून टाकलेला आहे. मागील आठ वर्षापासून जनता आपला त्रास सहन करते.
जनता कंटाळली दोन्ही पार्ट्याला,
नाही, आता जनता सत्ताधारी आणि त्यांचे विरोधक यांना कंटाळली आहे.
तिसरा पर्याय पाहिजे.
आता जनतेला फक्त समोर चांगला पर्याय पाहिजे. आम आदमी सारखा पक्षासारखा तिसरा पर्याय कोणताच सक्षम आता दिसत नाही समोर.
पण तुमचा इतर पक्षासारखं आता एकशे चाळीस कोटीची बॅनर तर इतके लागले होते, त्या बॅनरच्या खर्चात एखादा रस्ता झाला असता.
आम्ही आम आदमी पार्टीनं एकही बॅनर लावलेला नाहीये आणि आम्ही त्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. आम्हाला आम्हाला पैसा खर्च करून नंतर पैसा कमवायचा, सत्ता, सत्तेतून पैसा, पैशातून परत सत्ता, हा आमचा कन्सेप्टच नाहीये.
गाजावाजा न करता काम चालू. मग मला सांगा, आता तुम्ही गाजावाजा न करता तुमचं काम चालू आहे, बरेचसे उमेदवार तुमचे फिक्स झाले, तुम्ही आता जाहीर करा नाही, कोणी पुढचे उमेदवार जाहीर करत नाही कोण
नाही, आम्ही आम्ही उमेदवार जाहीर करू शकतो, त्याची काही अडचण नाही आहे. परंतु कसं आहे की समोरच्या ज्या पक्षातून दबाव, प्रलोभन दिली जातात त्या गोष्टी तर आहेच आहेत आणि विनाकारण आमच्या उमेदवाराचं मनोबल खच्ची करणे करण्याचा प्रयत्न करतात.
उमेदवाराला अडचणी येऊ नये.
त्यामुळे ऐनवेळी सगळ्या गोष्टी समोर येतील आपल्या.
मग तुमचं असं गाजावाजा न करता चालू आहे, समाजामध्ये पूर्ण शहरामध्ये तुमचा संपर्क फिरत असतात, काय जनतेमधून काय प्रतिक्रिया?
शांतीतून क्रांती. आता आम आदमी पार्टीच्या माध्यमातून जनता हेच करून दाखवेल की शांतीतून क्रांती कशी करायची.
बरं, आता पुढच्या शक्यतो म्हणजे आघाडी आणि महायुती अशी लढत पण हे तुमचं तिसरा पर्याय राहणार आहे.
हो हो
आता ते त्या पार्ट्या ज्या आहेत तुल्यबळ, पैसेवाले तुल्यबळ आहेत, पैसा वाटतील
मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं की सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता हा कन्सेप्ट आमच्या पार्टीचा नाही आहे. आमचे उमेदवार तुम्हाला जनसामान्यच दिसतील, आम आदमीच दिसतील.
नाही, पण मतदार मतदार पैसे वाटायला मतदार
मतदार आता जनता तो सध्या तर विचार करत नाही असं माझं मत आहे. ते असेल काही फॅक्टर तो असतो काही ठिकाणी, परंतु पैसा हा केवळ आता विषय राहिलेला नाही. जनता त्रस्त झाली आहे,
जनतेला विकास पाहिजे.
जनतेला कामं करून पाहिजेत आता.
एक वेळेस पैसे घेऊन बसण्यापेक्षा पाच वर्षाचा विचार जनतेला.
नाही, जनता पैसा घ्यायचा असेल तर पैसाही घेईल, पण शेवटी त्यांना आता काम पाहिजे आणि काम करणाऱ्या माणसाला तो जनता त्यांना निवडून देईल. आमचं प्राधान्य काय आमच्या या पक्षाचं की नगरपालिकाच्या शाळा चांगल्या करायच्या आहेत, नगरपालिकेच्या काही रुग्णालयाच्या इमारती पण आहेत, त्याच्यामध्ये मोफत आरोग्य सेवा जनतेला आपल्याला प्रोव्हाइड करायची. दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला घरपट्टी माफ, नळपट्टी हाफ, शहराचा प्रत्येक कोपरा साफ आणि रस्ते लल्लनटाप. कळलं?
तुमचा म्हणजे प्रचारातलं ते एक स्लोगनच असणार आहे, अजेंडा.
हा अजेंडा आहे, हा अजेंडाच आहे आमचा. हा,
निश्चितच रस्ते लल्लन टॉप म्हणजे त्या रस्त्यासाठी तरी एकशे चाळीस कोटी रस्ते खड्ड्यात धाराशिव आहे का धाराशिवमध्ये खड्डा आहे म्हणजे सध्या परिस्थिती कळत नाही. आणि निश्चितच तुमचा असा अजेंडा असेल तर मतदाराला निश्चित तुमच्या पार्टीचा विचार करावाच लागणार आहे.
आमच्या पार्टीमध्ये कोणीही गुत्तेदार उमेदवार नाही आहे
सामान्य सामान्य नागरिक
आणि कोणताही नागरिक लाचार पण नाही आहे उमेदवार.
पैसे देणे नाही ना पैसे घेणे नाही, लाच म्हणजे भ्रष्टाचार तर नाही.
भ्रष्टाचार हा आमच्या पक्षाचा विषय नाही आहे.
दिल्लीपासूनच पाहिला आपण, दिल्लीमध्ये नाही किंवा पंजाबमध्ये.
हा, दिल्लीनंच तो पायंडा पाडलेला आहे. भ्रष्टाचार कुठेही आमच्या पक्षाने, आमच्या पक्षानं जे काही गोष्टी केल्या त्या राजकारणामध्ये एक माइलस्टोन टाईप असे काम करतात. आपण तुम्ही मागं पाहिलं की आपल्या लोकप्रिय लोकप्रतिनिधी सुद्धा मागणी करत होते की आम्हाला पंजाब प्रमाणे नुकसान भरपाई पाहिजे, आम्हाला पंजाब प्रमाणे शाळा सुधारल्या पाहिजे, पंजाब पंजाब दिल्ली सारख्या राज्याप्रमाणे आम्हाला आरोग्य सुविधा पाहिजे.
हो, आपल्या तर साडेआठ साडेआठ हजार हेक्टर मिळाले, पंजाबला पन्नास हजार रुपये हेक्टर दिले.
ह्या गोष्टी आमच्या पक्षाने केल्यात, त्यामुळेच लोक नाव घेतात याचं.
पण अजून दिल्ली आणि पंजाबमध्ये एक अफलातून अशी एक योजना राबवली होती. हे जनतेनं कार्यालयात चकरा मारायच्या नाहीत, फक्त एक फोन करायचा, कार्यालयाचे कर्मचारी जाऊन त्यांचे काय डॉक्युमेंट्स घ्यायचे. तसं काय तुम्ही तुम्ही आल्यावर तुम्ही राबवचाल काही?
ही गोष्ट ही गोष्ट आपण करेक्ट. आता ही गोष्ट आपण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पण करू शकतो ना. काही याच्यामध्ये काही अशक्य अशी काही गोष्ट नाही आहे. जे नागरिकांना लागणाऱ्या सनदी आहेत, नागरिकांना लागणारे प्रमाणपत्र आहेत, ते त्यांना घरपोच होऊ शकतात. फक्त त्यासाठी राजकीय इच्छाशक्तीची गरज आहे.
त्याच्या म्हणजे आम आदमी पार्टीच निवडून यायला पाहिजे तर होऊ शकतं होतं.
आम आदमी पार्टी हा एकदम सक्षम पर्याय आहे सध्या जनतेसमोर आणि आम आदमी पार्टी काहीतरी काम करून दाखवेल. आता आठ वर्ष जी व्यवस्था बिघडून टाकलेली आहे, लोकप्रतिनिधींनी काही केलेलं नाही आहे, नगरसेवक वगैरे जे निवडून दिले होते त्यांनीही दुर्लक्ष केलेलं आहे आणि प्रत्येकाने गुत्तेदारी करण्याशिवाय दुसरं काही काम केलेलं नाही. मी आपल्या माध्यमातून जनतेलाही आवाहन करतोय की यावेळेला खूप विचारानं मतदान करा.
आणि तुम्हाला
आम आदमी पार्टीसारखा पर्याय समोर असताना इतरांना जर संधी द्याल तर जे मागं झालं तेच होणार आहे. त्यासाठी आम आदमी पार्टीच्या सर्व उमेदवारांना मतदान करून निवडून आणण्याचा शंभर टक्के प्रयत्न करा.
तर काय उमेदवार इच्छुक असतील तुमच्याकडे, तुमच्या पार्टीमध्ये उमेदवारी मिळण्यासाठी, त्यांना काय आव्हान कराल, काय सांगाल?
हम्म. आम्ही प्राधान्य तर उच्च शिक्षित आणि खरोखर नागरी समस्यांची जाणीव असलेल्या उमेदवारांना प्राधान्य देतोय. आम्ही कुठलाही फक्त धनदांडगा आहे, मागे सत्तेवर होता या गोष्टीसाठी आम्ही फक्त त्यांना उमेदवारी जाहीर करत नाहीये. त्यांना जनतेच्या समस्येची जाण असावी, जनतेच्या समस्यासाठी काम करायची तयारी असावी आणि त्यांची मुख्य मुद्दा म्हणजे ते प्रामाणिक असावेत, भ्रष्ट नसावेत, गुत्तेदारी करण्यासाठी केवळ आलेले नसावेत.
बरं, आता दुसऱ्या पक्षात काय आहे, उमेदवार असतील त्यांच्या असं लक्षात आलं की बाबा आम आदमी पार्टी सत्ता येऊ शकते त्या कालव्यात, त्या बांधणात, त्या पार्टीच्या, म्हणून बऱ्याच जणांना तुमच्याकडे उमेदवारी पाहिजे, तुम्हाला संपर्क साधायचा का?
नाही, उमेद हो, उमेदवारांनी, इच्छुक उमेदवारांनी संपर्क साधावा. माझा नंबर तुम्हाला सांगतो मी, nine one nine double three nine six nine double five या नंबरवर संपर्क करायला हरकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आम्हीही उमेदवारी देताना तो उमेदवाराचं चारित्र्य, त्या उमेदवाराची कर्तृत्व मागचं जे काय आहे ते, त्यांची इच्छाशक्ती कशी आहे, जनतेच्या समस्यासाठी काम करायची तयारी असली पाहिजे, त्या गोष्टी बघूनच आम्ही त्यांना उमेदवारी देणार.
धन्यवाद, तुमच्या चॅनल तुम्ही वेळ दिला. तर हे होते आम आदमी पार्टीचे धाराशिवचे जिल्हाध्यक्ष राहुल माकोडे साहेब. आणि निश्चितच आज आपण आता आपण पाहिलं त्यांचं अजेंडा आणि घरपट्टी माफ, नळपट्टी हाफ, रस्त्याला लंपटॉप, बस समाजाला किंवा गावाला शहराला याच्यापेक्षा पाहिजेच काय? आणि रस्त्याला लंपटॉप म्हणजे रस्त्यात तर धाराशिवचे एकशे चाळीस कोटी कुठे गेले, काय झालंय हे सगळं जनतेला माहित आहे. आणि निश्चितच आपण अपेक्षा करूया आम आदमी पार्टीला तिसरा पर्याय म्हणून यावेळेस जनता निश्चित स्वीकारेल आणि आम आदमी पार्टीची सत्ता निश्चितच येईल. तर धन्यवाद साहेब, तुम्ही आमच्या चॅनलला वेळ दिला.
धन्यवाद.